Hello friend, कशा आहात सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. मी प्रियंका, प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आहे गणेश चतुर्थी, तर गणेश चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आपल्या व्हिडिओची सुरुवातच झालेली आहे गणपती बाप्पांनी, तर गणपती बाप्पा मोरया. तर सकाळी सकाळी माझ्या किचनमधली घाई चाललेली आहे. तर किचनमध्ये मी स्वयंपाक करत आहे. तर माझे मोस्ट ऑफ व्हिडिओ तर किचनमधलेच आहेत. तर तुम्हाला माझे व्हि किचनमधले व्हिडिओ कसे वाटतात ते प्लीज कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सकाळी सकाळी इथे स्वयंपाकाची घाई चाललेली आहे, कारण ह्यांनासुद्धा जायचं होतं आणि मुलांचंसुद्धा चाललं होतं की मम्मी आज आम्ही म मंडळाचा गणपती आणायला जाणार. तर इथे मुलांना जायचं होतं म्हणून मग मी पटापट आवरत होते आणि माझेसुद्धा कामं होते. कामं म्हणजे माझेसुद्धा ब्लाऊजचे कामं आलेले आहेत मला. तर मग मीसुद्धा मशीनवरती एकदा जर का बसलं की माणूस मग नंतर हातातलं काम सोडून, अर्धं काम सोडून नाही उठू वाटत. म्हणून मग मी असं ठरवलं की पटकन आपण कामं करून घेऊ. आणि स मेन म्हणजे स्वयंपाक, स्वयंपाकाचं कसं असतं ना की जे एकदा स्वयंपाक झाला की मग एवढं हे वाटत नाही म्हणजे असं. तर स्वयंपाक झाला म्हणजे कसं मुलांना कधी भूक लागली तर मुलं खाऊ शकतात. बाकीच्या कामांचं कसं आपण आपल्या जेव्हा माझं हातातलं काम होईल तेव्हा मी करू शकते. तर मग मुलांसाठी पण म्हटलं. आणि मग आज आजच्या जेवणामध्ये वरण भात आणि चपाती आणि तोंडी लावण्यासाठी ठेचा केलेला होता. तर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आणि सर्वात आधी तर मी तुमचे सर्वात आधी धन्यवाद मानते, कारण तुम्ही माझ्या व्हिडिओला बघताय वेळात वेळ काढून. तर बाकीच्या गोष्टी असो. हो, आणि हा आहे मंडळाचा गणपती. तर मुलं हा गणपती आणण्यासाठी गेले होते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि गणपती बाप्पा मोरया.
बोला.